आई, आता उपास करतो ना हरतालिकेचा? हो, उपास तर करतो बाई, पण चांगलं फराळाचं करतो बापा मध्ये. आता फराळाचं काय करू तुला सांग. केळं, ॲपल, कलाकंद, पेढे आणायला लावतो आता मी त्याले. दुसरं काय करू? त्यांना काय भूक होते काय हो कलाकंद पेढ्यानं? ते तर आणायलाच लाव जाई बोले. मग उसळ बी करतो, साबुदाणा भिजायला टाकून दे. हा, उसळशिवाय भूक नाही होत बापा माई. हो हो काही उसळशिवाय तर माई बी भूक नाही होत आई, पण माई सासू उसळ खात नसते म्हणून मी बी खात नसतो. मागच्या वर्षी मी नव्हती खाल्ली, माई सासू खात नाही, मग मी काय करू? मी नव्हती खाल्ली. मग मग काय उपाशीच राहिली होती काय हो? काय खाल्लं होतं मग तुया? मी काय उपाशी राहतो आई, मी कलाकंद, पेढे, राजगिराचे लाडू, दूध लय काय काही खाल्लं होतं, फक्त उसळ नव्हती खाल्ली. त्यांना भूक होते काय व? उसळशिवाय भूक होते काय? पागल्या वानाचे सासूनी खात, तू खात जाय ना. तू हात धरले का तिनं? मॅट वानाची उपाशीच राहिली. त्या सासूचं काही घेणं नाही आहे. आपल्या दोघी मालकीसाठी टाकून दे साबुदाणा, आपण खाऊ. हो बाई, टाकून देतो मग मी. काय करून राहिली हो वैशाली? काही नाही आई, ते साबुदाणा भिजू घालत होती. आईला उपास आहे ना हरतालिकेचा, तर उसळ खाते आई. मी उसळ खातच असतो, मग साबुदाणा भिजू घालत होती. तुम्ही खासान का उसळ? उसळ खाता का बाई तुम्ही? नाही बाबा, मी नाही खात उसळ गिसळ. तुला काय माहीत नाही काय? उसळ नसतो खात मी हरतालिकेने. मी असंच करतो आपलं काही फळ फळ फ्रूटवर, उसळ नसतो खात मी. नाही, तुम्ही खाता तर खा म्हणा, आपली आपली हे राहते, इच्छा राहते. मी नाही खात. टाक मग ती आईसाठी टाक. आणि हा पाय ओलसा की नाही राजगिराचा शिरा भाज आपल्या आशासाठी. ती काही उसळ नाही खात, पण बाया ती नाही तर राजगिराचा शिरा भाज म्हटलं. हो हो, भाजतो ना. हा, थोडा भाजून देतो मग. चला ना बाई, तिकडे वनस्पती गिनस्पती निवडू आपण, चला ना. वनस्पती काय? बरं चला. काय माहिती सासू आहे व, उची जर घडीवर बसली की सैनच नाही होत तिले. कामालाच लावते माय निरा. कामाला बाबा तू परत कामाला आहे. तू काय दिवसभर कामच करत राहतं काय बा वैशाली? मग अभ्यास कधी करतो? मी कुठं कामं करतो आई, तू आली म्हणून करून राहिली मी. मी तुझी पोरगी आणून आले चॅप्टर आम्ही हो म्हणतो करतच नाही. हा? <laughs> असं काय, असंच करत जाय बाई, असंच करत जाय, नाही तर तू तर पुरी नोकरांनी बनवून टाकीन ते. आणि का हो? तुमची नोकराणी लयच माराणी आहे व, अजून नाही आली. आज कायची इथे बाई ते आज नाही येणार ते बहुतेक, आज हरतालिका आहे तर एवढ्या हो सुट्ट्या देत जाऊ. हरतालिका आहे येत नाही. वा अरे वा, लयच लाल लावली. या ना बाई बाई. आई जाय. काय हो माय, हो आली आली. काय माहिती सासू खरं या कामालाच लावते बाई मले. चाल बापा येतो. पण हे पाय, उसळ तुपात करजो, एक करशील तेलात तुपात करजो. हा, चांगला तुपात, चांगलं लसलस तूप टाकजो लय मोठं. हो ना आई, लय मोठं तूप टाकतो, पाहिजे तू आता. मस्त करतो दोघीच माहिती की हो आपण मस्त आलू मिरच्या मस्त फोडणीचं मस्त ताक करतो, मस्त जिरं जिऱ्याचं, हं? आणि मस्त खाऊ. आणि ते जवळ आणतेच मग कलाकंद पेढे, ते खाऊ. हो हो, आताच माझ्या तोंडाला पाणी सुटून राहिलं. हो, लवकर कर बापा, पडत कशी आग पडली, लवकर कर.
आता माय पोळ्याच्या दिवशी पैसे घेऊन पयाला, तेव्हापासून पत्ता नाही माया नवऱ्याचा. आता किती दिवस झाले? 5-6 दिवस होऊन गेले. हजार हजार 1200 रुपये घेऊन पयाला. आता ते 1000-1200 रुपये सरे लोक, तो काही घरी येत नाही. काहीतरी तर त्याचा इलाज करावाच लागेल बापा या बेवड्याचा. किती दिवस संसार करू बापा या बेवड्या संग. खरंच ना, ज्याचा नवरा दारू पिते त्याच बाईले हे समजू शकते. ही बेवड्याची बायको होणं किती मोठं पाप आहे, किती मोठा गुन्हा आहे, किती तकलीफ आहे तिच्या जीवाले. अशा नवऱ्यासाठी काय पूजा करा वाटेल आणि काय उपास करा वाटेल. खरं मला तर काहीच नाही करा वाटून राहिलं. उपास तर करावंच लागते, महादेवाचा आहे, पण पूजा नाही करत मी याच्या नावाची. बापा या जन्मात भेटला, पुढे जन्मात नको भेट जो बापा. आई, आई वा, आई, आई, आई. काय व रुपे, काय म्हणत? ये आई, चाल ना पटकन, साडी घाल ना. शांता काकूच्या घरी पूजा आहे. आपल्या इटातल्या सगळ्या बाया आल्या, सगळ्या बाया आल्या, सगळ्या जण तुझी वाट पाहून राहिले. म्हणून राहिले, रुपे ते आईले बोलवून आण, रुपे ते आईले बोलवून आण. चाल ना आई, चाल ना. रुपे, मी तुला मंगाच सांगितलं ना, आताही सांगतो, माझ्या डोकं काही दुखू नको, जाशील जाय, मी नाही येत. उपास केला ना म्या, आता पूजा नाही करत मी. आई चाल ना, आई चाल ना, चाल ना. नाही बाबाई, मी नाही येत, तूच जाय. आई, बाबाचं काय करावं लागते तुले? महादेवाचा उपास आहे ना, महादेवाची पूजा आहे ना, महादेव नाराज होतील ना आपल्यावर, चाल ना. अव हाय, पण त्या बापासाठी आहे तो उपास. हा, बापासाठी आहे ते सौभाग्य वाढावं, हाच पतीने भेटावा जन्मजन्मी, म्हणून तो उपास करतात बाया. मला हा पती नाही पाहिजे बेवड्या वानाचा. त्या जन्मात कटाली मी त्याले, पुढच्या जन्मात काय करू बापा? आई, असं काही नाही आहे ना आई, असं काही नाही ना. तसंच आहे बरं रुपे. शांता काकूले सांग म्हणा, माईची तब्येत खराब नाही म्हणा, तिला चांगलं लागून नाही राहिलं म्हणा. जाय. खोटं खोटं बोलू का मी? हरतालिकेच्या दिवशी खोटं बोलायला लावता का तुम्हाला? हो जाय बोल, आजच्या दिवस बोल खोटं, जाय.
मला वाटलंच होतं रुपीच्या येशील नाही तू, म्हणून मी आली रुपीच्या मांग मांग.
ओ my Shantabai, या. पहा ना शांता काकू, मी माईला किती नांदा लावून राहिली, चालवाई चालवाई, माई आई येऊनच नाही राहिली.
तशीच आहे ती आई. जाय, ती पिंकी ती वाट पाहून राहिली, जाय, मी आणतो ती आईला.
हो शांता काकू, खरंच आणता? लवकर आणा माईले हा. आणि तुमच्यासारखी मस्त तयारी करून आणा. जेव्हा पाहिलं तेव्हा एकच कपडे घालत राहते, चांगली साडी घालत नाही, चांगली वेणी घालत नाही. आई काकू, माईला चांगलं तयारी करून आणा हा.
हो, सगळी तयारी करून आणतो मी ती आईची, जाय तू.
ममता, काय आहे? हा, काय आहे असं? आजचा एवढा चांगला दिवस कशी राहतो? साडी नाही, काही नाही, काही नाही. चल उठ, चांगले हात पाय येत पाय धुई, चांगली साडी गिडी बदल आणि चाल बरं. सगळ्या बाया आल्या, तुझीच वाट पाहून राहिल्या. हा, महादेवाची पूजा आहे, अशी राग नको भरू बापा.
शांताबाई, राग नाही भरली बापा मी. देवावर राग भरण्याचा अधिकार थोडी नाही मध्ये. आपल्याच कर्माचे भोग असतात, ते भोगतो आपण. देवाला दोष देऊन काय फायदा आहे? पण तुम्हीच सांगा शांताबाई, या बेवड्या नवऱ्यासाठी काय पूजा करा वाटेन हो?
ममता, तुला हेच समजत नाही. अव, बेवडा नवऱ्यासाठी नाही, महादेवासाठी पूजा कर. आणि बेवडा नवरा कसाही असला तरी तुझा नवरा आहे, जाऊ दे, सुधरी नसतो अशी आशा ठेव मनात. आणि नाही सुधारला तर नाही सुधारला, तू काहीतरी करून दाखव त्याले. हं? तू नको हिंमत हारू, तुला एक पोरगी आहे, अशी हिंमत हारून का चालीन काय? हिमतीनं काम घे.
शांताबाई, किती हिमतीनं काम घेऊ तुम्हीच सांगा किती. आता तुम्ही म्हटलं होतं म्हणून मी ते बैल ऐकले. त्या दिवशी आला आणि 1000-1200 रुपये घेऊन पयाला. मला किती मन दुखलं.
तुही गलती आहे, तुही गलती आहे. ते द्यायच नव्हती लागत. तू भर चौकात बसत होती, चांगलं आरडाओरडा करायचा असता. आपण चार लोक जमा झाले असते आणि त्याला चांगलं मारलं असतं.
हो ना शांताबाई, मला सुचलंच नाही बिचारा वक्तावर. खरंच माझे पैसे घेऊन पयाला. मला जीव लय जीव दुखून राहिला, मला लय मन दुखून राहिलं.
आता काय, साप गेल्यावर काय लाठी मारून काय अर्थ आहे, मन दुखून काय अर्थ आहे? आता जाऊ दे, झालं गेलं, पार पडलं, जाऊ दे. कोणी बी हातातलं हिसकून घेऊ शकते, नशिबातलं नाही. हार नको मानू, आपण काहीतरी लवकरच चांगलं करू ते. पण तो सुधारला पाहिजे असा प्रयत्न करू.
काय माहीत बापा शांताबाई, सुधरते का नाही सुधरत का, आयुष्यभर असाच राहते.
नाही हो ममता, वाल्याचा वाल्मिकी झालाच होता की नाही. असे हार नको मानू, सुधरीन तो. तो काय एवढा थोडी खराब आहे पहिलेपासून. आता हे लोकांनी त्याला सवय लावली म्हणून. हा, कोणी काय मायच्या पोटातून सगळी गुण शिकून येत असते काय व? कोणी मायच्या पोटातून शिकून येते का दारू पिणं, गांजा वळणं, पत्ते खेळणं? इथं आल्यावर लोक शिकवतात, सांगा मागीनं बयकतात, संगतनं बयकतात. म्हणून तर म्हणतात की संगत चांगली पाहिजे माणसाले. त्या नवऱ्याला संगतच गलत भेटली म्हणून तो बयकला. टेन्शन नको घेऊ, सुधरीन तो, सुधरीन, चांगलं होईन ते. उठ आता उठ, साडी बदल आणि चाल बरं लवकर, सगळे वाट पाहून राहिली.
बरं शांताबाई, तुम्ही आल्या म्हणून येऊन राहिली मी, ते तर खरंच नव्हती येत.
चाल उठ मग लवकर चाल.
आता शांताबाई शब्दाला मान देणं कामच आहे आपलं, नाही तर जास्त नव्हतं वाटत मला तर. काकू थांबा, पूजा नका सुरू करू, रुपाली राहिली यायची.
अव, आम्हाला बाया बाया पूजा करू दे पहिले, हं? मग तुम्ही मागून पोरी पोरी वनस्पती व्हायचा. बायाच्या मधात नका करू तुम्ही, हं? मधा मधात पोरी पोरी मग अलग अलग वायतात, पहिले बाया बाया वायतात. हां, पहिले बाया बायाची पूजा होऊ दे पिंकी.
पिंकी थांब ना जराशी. आता ते रुपी वेळेवर बरा घालायला गेली दुसरा. आता तिथे ती कधी येईन कधी होईन तर लोक आम्ही बाया तुमच्याकडे थांबू एवढ्या मोठ्या मोठ्या काही बी आपलं. तुम्ही दोन पोरी मागून वायजा ना, मग वनस्पती व्हायला लागते पोरडे लगे पाच पाच पानं वेलाची, बस झालं. पाच पाच पानं नाही, मी किती मोठी वनस्पती तोडून आणली, मला पाच पाच पानं देऊन राहिली. मी लय मोठी वनस्पती वाईन महादेवाले.
अव पिंके, पोरीले पाच पाच पानं किंवा 11-11 पानाच व्हावं लागतात. बाया वाहतात 16-16 पानं, समजलं ना? मग तोडून आणली, मग तुझ्याच पुण्य लागलं. काकू, मी आणली ना तोडून. अशीच करते कंकूबाई ती, ऐकतच नाही. कशाची जबरपणा, कशाची जबरपणा. मोठी झाली ना आता, लहान राहिली काय? आ? आता मोठी मोठी होऊन राहिली पिंकी तू, आता जबरपणा करत नको जात जाऊ बरं.
इंटरेस्ट राहते ना पोरींले, खूप इंटरेस्ट राहते. आम्ही लहान होतो की नाही त्यावेळेस आम्हाला खूप इंटरेस्ट होता.
हो राहते इंटरेस्ट आहे. पिंकी भली जबरपणा करते.
जाऊ दे हो, आता काही बोलू नका तिला. आज पार्वती आहे ती, पार्वती कुमारिका तर होती. चला पूजा करून घ्या आता. बाई हे बाय, जराशी चांगलं तोंड ठेवू बाई तू ममता. हा जरा चांगला तोंडानं पूजा कर बापा, एवढं नको लडकं तोंड करू.
नाही तर काय, खरंच आहे. जाऊ दे ना व, एवढा काय विचार करायला लागते. अव देवाला प्रार्थना कर, देवच आहे सगळं चांगलं करणारा, एवढा नको विचार करू. घ्या बरं शांताबाई, घ्या वनस्पती वाहून घेऊ, मग आरती करून घेऊ.
सर्वात पहिले माझ्या सर्व ताईंना, माझ्या गोड गोड बहिणींना हरितालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात. लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथुनिया जड निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावर्ते ओवाळू तुझं कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगणी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शतीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावर्ते ओवाळू तुझं कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाल ते उठिले, ते तू असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावर्ते ओवाळू तुझं कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघु टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावर्ते ओवाळू तुझं कर्पूर गौरा. जय देव जय देव. हर हर महादेव. हरतालिका माता की जय. ओम नमः पार्वती पते.